तर आज आपण बनवायचं आहे अर्धा किलो चिकनचा झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेला चिकनचा रस्सा वेगळ्या पद्धतीनं बनवला आहे पण असला टेस्टी लागतो की नाही काय बोलूच नका घरातले दोन तीन भाकरी जास्तच खाणार इतका चविष्ट लागतो अशा पद्धतीने बनवाल तर आणि या रस्त्याबरोबर खायला इंद्रायणी तांदळाची मी बिर्याणी बनवलेली खूपच वेगळ्या पद्धतीनं बनवल्या पण असली भारी झालेली की नाही काय बोलूच नका चला तर मग रेसिपीला वेळ न घालव तर सुरुवात करूयात हे आणलं अर्धा किलो चिकन हे आमच्या तिघांसाठी आहे बरं का दादा जेवायला येणार आहेत येणार आहेत का नाही हे पण काय माहीत नाही मला नक्की पण म्हटलं अर्धा किलो आणा मग त्याच्यामध्ये मी पातळ रस्सा आणि बिर्याणी बनवीन मग आता सगळ्यात ते एका भांड्यात चिकन सोडून घेतलं आणि हे कट पण करून घेतलं बघा कारण ती मोठं मोठं पीस असते ती दिलेलं असते देताना ते काय म्हणते त्याला भई असतात का नाही ते मोठ मोठ पीस देतात म्हणून मी जरा विळीने चिरून घेतलं नंतर हे एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचंय मला कारण का मला घाण वाटते बघा ते कसलं असतं त्यांचं ते ठोकळा तोडायचा आणि त्याच्यातनं ते तोडून देते काय ती कवा धुतलेला असतंय की नसते कोणास्टव मला ती लई घाण वाटते म्हणून मी एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेते चिकन मगच करायला घेत असते आणि हा व्हिडिओ मी म्यूट केलाय बरं का म्हणजे कसं माहिती आहे का जेवण बनवत ती मी त्यावेळेला टी व्ही चालू होती आणि टी व्हीवरती सॉन्ग चालू होतं आणि मग आता तसंच जर मी आवाज ठेवला तर ह्याला कॉपीराईट पडेल बोललेला वगैरे आवाज असता का नाही तर मी ठेवलं असतं तसंच पण नको बाबा कॉपीराईट पडेल म्हणून हे म्यूट केलेलं आहे बघा आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे ह्यामध्ये एक चमचा हळद टाकल्या आलं लसूण पेस्ट एक चमचा आणि मीठ टाकले म्हणजे चांगलं मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घेऊया हातानं आणि दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करायला ठेव्या म्हणजे चिकनच्या रस्त्यामध्ये सॉरी चिकनमध्ये मीठ सगळं मुरलं की नाही असं पाणी सुटतं आणि छान असा रस्सा होतो चविष्ट तर हे बाजूला ठेव्या आणि एका कडेमध्ये तेल टाकूया दोन तीन चमचं टाकलेलं आहे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं नंतर ह्यामध्ये शिज शिजवून घेतलेलंच म्हणत्या आपण मॅरिनेट करून घेतलेलं जे चिकन आहे की नाही ते टाकून घेतलं आणि सगळं आता हलवून घेऊया एक दोन मिनटं व्यवस्थित हलवूनच घ्यायचं आहे डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्या कोथिंबीर तेवढी मला सगळ्या जेवणात लागते बाबा बन आमच्या सासूबाई तर मला मध्ये मा कोथिंबीर जर लय येईल सगळ्या जेवणात हिला कोथिंबीर लागते म्हणजे लागतेच कोथिंबीर टाकली आता हलवून घेतलं बघा आणि ह्यामध्येच मी बाजूच्या ह्याच्यावरती गरम पाणी करून घेतलेलं होतं एका तांब्यात ते पाणी टाकून घेऊया गरमच पाणी टाकायचं म्हणजे पूर्ण गरम नाही कोमट पाणी असलं तरी चालते हे टाकून घेतले आणि आता आणखीन एकदा मिक्स करून घेतलं पळीनं ह्यावरती आता प्लेट झाकूया म्हणजे चांगलं शिजवून घेऊया मी कुकरमध्ये पण शिजवते बघा मला रेसिपी दाखवायच्या म्हटल्यानंतर कढईमध्येच तुम्हाला दाखवणार आहे आणि हे चांगलं शिजवून घेऊया तोपर्यंत दुसऱ्या बाजूला म्हणजे दुसऱ्या शेगडीवरती आपण भात शिजत घालूया निम्मा भात शिजवून घ्यायचा आहे बिर्याणी करायसाठी तर एका पातेल्यामध्ये पाणी टाकले सगळ्यात आधी नंतर ह्यामध्ये तेल टाकलं आहे एक चमचा छोटा चमचा टाकलेला आहे आणि खडे मसाले म्हणजे तमालपत्र दालचिनी आणि जी चक्रीफूल असतं ते हे सगळं टाकलं आहे खाडा मसाला आणि तीळ थोडंसं होतं ते आणि काय म्हणतात ते मिरं ते पण टाकलेलं आहे हे सगळं हलवून घेतलं आणि थोडंसं मीठ पण टाकलं बरं का ह्याच्याबरोबरच आणि हे मी इंद्रायणी तांदूळ घेतले आहे बघा हे आमचं घरचं इंद्रायणी तांदूळ आहे आणि मी बिर्याणी बनवताना का नाही काय मी इंद्रायणी तांदळाचीच बनवते बघा बाहेरचं बास ता ता जे बासमती तांदूळ असतं की नाही म्हणजे बिर्याणीसाठीचं त्याची पण बनवते कधी कधी तर पण आम्हाला जास्त इंद्रायणी तांदळाचीच आवडते म्हणून आम्ही इंद्रायणी तांदळाचीच बनवतो तर हे सगळं मिक्स करून घेतलं आणखीन एकदा आणि ह्याला आता दिवस शिजवायला ठेवून म्हणजे एक दहा ते पंधरा मिनिट लागलं मला मंदाचे वरती जास्त पण नाही एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून आहे आपल्याला हा भात तर भात शिजतोय चिकन पण शिजतोय तोपर्यंत आपण करूया मसाल्याची तयारी तर पापड रोस्टेड जाळी बघा मी कराडला गेली होती की नाही ह्याला काय म्हणतात त्याला कृषी प्रदर्शन होतं तिथून आणलेली बघा याचा मला लय यूज होती बर का रेसिपीसाठी तर यामध्ये आता एक टोमॅटो आणि कांदा दोन मध्यम आकाराचं आहे ती टोमॅटोला दोन असे चिरा पाडून घेतले त्या आणि आता हे भाजून घेऊयात चांगलं म्हणजे मस्त अशी ग्रेव्ही करायची आपल्याला आता हे चिकन बहुतेक शिजले बघूया तर बघू शकता तुटायला लागले हातानं शिजलंय चिकन चिकन आहे आता मसाला पण तयार करून घेऊया लागू लाग तर हे आता टोमॅटो कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतले थंड होऊन देऊया पाच दहा मिनिट थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण जे कांदा भाजून घेतलेला आहे की नाही ते असं नुसतं त्याचं दोन दोन तुकडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं ते आता मऊच झालेलं आहे लगेच बारीक पण होते मिक्सरमध्येच त्यामुळे नुसतं असं एक, -एक दोन तुकडं करून टाकायचं टोमॅटोच्या वरची जी साल असते की नाही ते पण काढून घेतल्या आणि आता टाकून घेतलं मिक्सरच्या भांड्यात तर ह्याचबरोबर आपल्याला अद्रकचं थोडं तुकडं थो टाकायचं आहे आणि चार ते पाच लसणाच्या पाकळ्या पण टाकून घ्यायच्या इथं आणि बारीक कोथिंबीर घ्यायची आहे त्याच्यात डेट जरी असलं तरी पण चालतंय बरं का कारण आपल्याला ग्रेव्हीच करायची आहे त्यामध्ये पाणी टाकूया आणि मस्त अशी ग्रेवी तयार करून घेऊया मिक्सर माझा झाला आहे खराब आता पलीकडच्या गर घरातून जाऊन मिक्सरमधून आणूया करून तर बघू शकता ग्रेव्ही तयार झालेली आता एक कढई घेऊन कढईमध्ये एक तीन चमचं मी तेल गरम करून घेतलं आणि तयार केलेली जी ग्रेव्ही होती की नाही ती आता तेलामध्ये टाकली आहे निम्मी ग्रेवी टाकलेली आहे बघा सगळी टाकलेली नाही कारण आपल्याला बिर्याणीमध्ये पण हीच ग्रेव्ही वापरायची आता ही ग्रेवी चांगली तेल सुटेपर्यंत भाजून घेतली बघा नंतर ह्यामध्ये मी टाकलेला आहे खोबऱ्याचा खीस तर माझ्याकडून खोबरं नव्हतं म्हणून मी ह्याच्यामध्ये खीस वापरलाय बघा खोबऱ्याचा तर तुम्ही ज्या वेळेला टोमॅटो आणि कांदा का नाही त्याचबरोबर खोबऱ्याचा तुकडा पण त्याच्याबरोबरच भाजायचा आणि ते, ते, ते ग्रेव्हीमध्येच बारीक करून घ्यायचा तर माझ्याकडं खिसवता म्हणून मी टाकला आता ह्यामध्येच आपण लाल तिखट टाकूया आणि बघा माझा मोबाईल सारखा बंदच पडायला लागलेला ह्यामध्ये थोडंस मी अळणी पाणी पण टाकले बरं का मसाला चांगला भाजायसाठी मग बघू शकता हे सगळं मिक्स करून घेतला मसाला म्हणजे चांगला शिजवून घेतला तेलामध्ये नंतर ह्यामध्येच आपण चिकन शिजवून घेतलेलं ते आणि हळदी पाणी होतं की नाही ते सगळं टाकून घेऊया थोडंसं गरम पाणी पण ॲड केलं आहे त्याच्यामध्ये आणि काय म्हणतात ते चिकन मसाला थोडासा आहे सुहाना चिकन मसाला आणि बारीक चिरली कोथिंबीर टाकून घेतली आता हे सगळं हलवून घेतलेलं आहे आणि मीठ वगैरे टाकायची गरज नाही कारण आपण चिकन शिजवताना मीठ टाकलेलं होतं खाताना आपल्याला लागलं ला, तर आपण टाकू शकतो आता हे असं मस्त एक दोन ते तीन मिनटं मंदाच्यावरती उकळी आणून द्यायची चिकनच्या रशाला तर तयार झाला आहे बघा कसला झणझणीत असा रस्सा दादांना तर इतका आवडला की नाही हा रस्सा खाताना ते संपेपर्यंत खात होते पण म्हणतच होते एक नंबर झाला एक नंबर झाला आहे तर आता हा रस्सा तर झाला आहे आता आपण चिकन बिर्याणी बनवूया तर एका पातेल्यामध्ये मी तेल टाकून घेतले दोन चमचा आणि ते गरम करून घेतलं आणि एक मोठा बारीक चिरलेला म्हणजे लांबडा पातळ चिरलेला आहे कांदा घेतला आणि तो चिरून ह्यामध्ये टाकलाय आता हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला सगळ्यात ते पाच काजू पण टाकलेत बघा मी आणि जे आपण ग्रेव्ही तयार केलेली होती की के नाही कांदा टोमॅटोची ही ग्रेवी आता ह्यामध्ये मी ऍड केलेली आहे बघा कांद्याबरोबरच आता हे सगळं मिक्स करून घेऊया म्हणजे कांदा आणि ही ग्रेव्ही एकजीव होईपर्यंत चांगली भाजून घेऊया तर बघू शकताय चांगली भाजलेले तर ह्यामध्येच आपण टाकूया सुहाना बिर्याणी मसाला हा बिर्याणी मसाला बघा कुठल्या पण दुकानामध्ये अवेलेबल असतोयच हा मसाला टाकून घेतला आहे हा आता तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला आहे बघा मिनिटभर ह्यामध्येच लाल तिखट पण टाकलं आहे त्यावेळेला मोबाईल बंद पडला होता बघा त्यामुळे ती काय जाऊ शकली नाही मी थोडंसं एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे आता ह्याचबरोबर आपण आता ह्याच्यामध्ये चिकनचं आण पाणी आणि चिकनचं जे पीस काढून ठेवलं होतं का नाही चिकन बिर्याणीमध्ये टाकण्यासाठी ते टाकून घेतलंय आणि व्यवस्थित मिक्स करून खळकळ उकळी आणून दिल्या आता हा बघा भात शिजवून घेतलेला आपण होता की नाही तो भात ह्यामध्ये टाकूया आणि हे सगळं मिक्स करूया आता तुम्ही म्हणताल हे असं चिकलावाणी झाले असली बिर्याणी कुठं असत्या पण आमच्या इकडं अशीच आवडते सगळ्यांना आमच्या घरामध्ये आणि इंद्रायणी तांदळाची मुळात ता अशीच होती बिर्याणी इंद्रायणी तांदूळ हे घरचं आहे आणि ते चिकट चिकट असतं की नाही त्यामुळे अशी सुटसुटीत बिर्याणी होतच नाही आणि हे सगळी मिक्स केल्यानंतर ह्यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस मंद करून ह्यावरती प्लेट झाकली फक्त मिनिट बरंच कारण आपला भात ऐंशी टक्के शिजलेलाच होता आता ह्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली नंतर आणि मी एक लांबडा कांदा असा होईपर्यंत भाजून घेतलेला होता तो पण टाकून घेतलेला आहे पसरून घेतलाय आणि थोडं काजूचं पीस पण टाकलेलं आहे ते ह्यावरतीच आणि मी एक छोटंसं भांडं घेतलं ह्यामध्ये आपला जो कोळसा असतो की नाही लाकडं वगैरे जाळ्याला तो कोळसा गरम करून घेतला आणि ह्यावरती तूप टाकून त्याच्यावरती प्लेट झाकली म्हणजे चांगली अशी त्याला धुरी बसल्यासारखं होईल तर तर गावरान पद्धतीने बनवलेला झनझणीत असा चिकनचा रस्सा आणि बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल बेलायकॉनला पण क्लिक करा भेटू शेत नवीन आणि छान छान सुपर रेसिपी सोबत तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा